हे बघा, आपण बघू शकतो की हे सगळे 150ला आहे. तुम्हाला याच्यामध्ये किती व्हरायटी आपण बघू शकतो, वेगवेगळे कलर डिझाईन तुम्हाला मिळणार आहे.
बघ, चांगले चांगले कलर आहे ते.
ट्रस्ट मी, याचा कलर बिलकुल नाही जात आणि मुळात हा कॉटनचा, प्युअर कॉटनचा गाऊन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गरमीचा त्रास पण होणार नाहीये. कपडा छानच आहे, खूप सुंदर कपडा आहे आणि केवढी मोठी ओढणी आपण बघू शकतो. जे आपण बाहेर कपडे घेतो ना आणि जे स्वस्त असतात त्यांच्या ओढण्या खूप अशा बारीक असतात आणि खूप छोट्या पण असतात, पण इकडच्या ड्रेसवर तुम्हाला छान अशी ओढणी मिळते. हे सगळे कपडे आपल्याला बाहेर खूप महाग मिळतात ना,
हां, हा सेम पीस ना 1250 1300 कमी नसेल होत.
कमी नसणार, बरोबर. हे खरं आहे, म्हणजे मी स्वतः बघते, मी इकडनं भरपूर कपडे घेते आणि मला खरंच आवडतात. एकतर स्वस्त मस्त रेंजमध्ये असतात इकडचे कपडे आणि सगळेच कपडे ना छान टिकतात, हे यांचं वैशिष्ट्य आहे. कलरची गॅरंटी, इकडनं कलर जात नाही ह्या कपड्याच्या. हे बघा, आपण बघू शकतो किती सुंदर सुंदर फ्रेश फ्रेश कलर आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादर हे खरेदीचं माहेरघर खरंच आहे, कारण की इथे सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वस्त मस्त दरात मिळतात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे खूप स्वस्त मस्त दरातले होलसेल प्राइसमध्ये रिटेलमध्ये तुम्ही खरेदी करू शकतात असे घरात घालायचे गाऊन. याचबरोबर त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर रेडीमेड ड्रेस मिळतात जे 650 रुपयांपासून आहेत आणि घरात घालायचे गाऊन फक्त आणि फक्त 150 रुपयांपासून त्यांच्याकडे आहेत. आपण हे सगळे कलेक्शन बघूयात, पण या शॉपमध्ये तुम्हाला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय दादर ईस्टला, दादासाहेब फाळके मार्गवर मी सध्या उभी आहे हिंदमाता मार्केटमध्ये. माझ्या राईट हँड साईडला गोल्ड मोहर मिल्स आहे, लेफ्ट हँड साईडला शिवनेरी बिल्डिंगचा गेट नंबर 2 आहे, त्याच्या आतमधून मी जाणार आहे. जिनेश टेक्सटाईल्स आणि पालव सारीच्या मध्ये जो गेट जातो आतमध्ये, तिथून आपण आतमध्ये जायचं आहे. आपण जाऊयात, चला या. इथून लेफ्ट घेऊयात आणि लेफ्ट घेतल्यानंतर प्रिन्स कलेक्शन या दुकानाला आपण आज भेट देणार आहोत. सो हे असं तुम्हाला छोटंसं दुकान दिसेल, प्रिन्स कलेक्शन, आपण इथे जाणार आहोत. तर आता आपण प्रिन्स कलेक्शन या दादरच्या प्रसिद्ध दुकानात आलेलो आहोत. आतमध्ये दुकान आहे पण इकडचं कलेक्शन कमाल आहे. आणि दिनेश कुमार यादव, तुमचं खूप खूप स्वागत Lokmat Sakhiमध्ये.
Thank you.
खूप छान असं कलेक्शन तुमच्याकडे नेहमी असतं. मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये महिलांना खरेदी करायला आवडते आणि मुळात तेच कलेक्शन छान क्वालिटीचं असलं ना की कस्टमर्सला सुद्धा खूप मजा येते. तर तुमच्याकडचं हेच कलेक्शन आपण आज बघणार आहोत, स्वस्त आणि मस्त.
बरोबर.
काय स्टार्टिंग प्राइस आहे याची
150 गाऊनच्या 150 स्टार्ट आहे. याच्यामध्ये कम से कम 20-25 डिझाईन आहे. बघा हे सगळं.
बघू शकते मी?
हां, बघा ना.
आपण ह्याचं फॅब्रिक बघूया किती भारी आहे. हे बघा, सो याचं फॅब्रिक खूपच छान आहे, मस्त जाडसर कपडा आहे आणि फक्त 150 रुपयाला तुम्हाला हे गाऊन मिळतात.
हां,
नाईट गाऊनची 150 रुपयाला, कारण एकदम होलसेल दरात तुम्हाला हे सगळे नाईट गाऊन मिळतात. पण फिक्स रेट आहे की थोडं 120 वगैरे तुम्ही करता?
नाही नाही, फिक्स रेट, एकदम कमीच कमी रेट लावले आहे.
आणि आमचा व्हिडिओ वगैरे दाखवून आले तर
एकदम तुमच्या व्हिडिओ तुमच्या चॅनलमध्ये टाकतो म्हणून तुम्हाला एकदम स्वस्त मी सांगते ना, असा एक एक पीस 200 रुपये खाली नाही सेल करतो.
<laughs> बरं बरं. सो तुम्हाला 150 रुपयाला मिळणार आहे हा गाऊन.
हां,
आणि अजून काय आहे याच्यामध्ये व्हरायटी? साईज काय काय आहे?
भरपूर आहे. साईज याच्यामध्ये फ्री साईजमध्ये आहे, फुल साईज आहे.
ओके, ही पूर्ण सगळे 150 रुपयाचे आहेत.
हां, 150वाला बघा ना, किती लावले सगळे 150वालाच आहे.
हे सगळे 150चे आहेत.
हां, 150. हे वरती आहे बघा, सगळे तेच आहे.
हे बघा, आपण बघू शकतो की हे सगळे 150ला आहे.
हां
तुम्हाला ह्याच्यामध्ये किती व्हरायटी आपण बघू शकतो, वेगवेगळे कलर डिझाईन तुम्हाला मिळणार आहे.
बघ, चांगले चांगले कलर आहे याच्यामध्ये.
साईज फ्री साईज असते का?
Free size.
Okay. आणि मुळात कपडा पण आहे, इथे तुम्हाला मस्त एक खिसा देण्यात आलाय, बटन पण आहेत आणि छान असा हा तुम्हाला 150 रुपयाला गाऊन मिळणार आहे. ट्रस्ट मी, याचा कलर बिलकुल नाही जात आणि मुळात हा कॉटनचा, प्युअर कॉटनचा गाऊन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गरमीचा त्रास पण होणार नाहीये. आपण बघू शकतो डिझाईन तुम्हाला हवी ती मिळणार आहे, ह्यातली कोणती पण डिझाईन घ्या.
हां, याच्यामध्ये तीन तीन बटन आहे, अजून आहे वेगळे वेगळे दाखवून देतो एक.
हे बघा, हे पण 150.
हां, सगळे 150वाले आहे.
क्या बात आहे, कलर खूप सुंदर सुंदर आहे त्यांच्याकडे 150ला. हे बघा,
बघा, हा एक पॅटर्न आहे 150मध्ये.
क्या बात आहे, किती सुंदर आहे. ह्याला बटन नाही आहेत ना?
ना, विदाऊट बटनचे आहे.
हे बघा, हे 150 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे आणि मस्त असं ह्याला थोडंसं नेक डिझाईन खूप वेगळी आहे. सो हे तुम्हाला असं मिळणार आहे. साईज तुम्हाला ही फ्री साईज असते, त्याच्यामुळे कोणती पण साईज घ्या, तुम्हाला ती अल्टर करून तुम्ही देता का?
नाही, मी नाही करून देतो. हां, बाहेर करून शकतो.
बाहेरून करून घ्यावं लागतं. सो इथे तुम्हाला अल्टर मिळत नाही करून. बाकी तुम्हाला हा कपडा गॅरंटेड आहे, ह्याचा कलर जात नाही, खूप दिवस टिकतात इकडचे गाऊन. मी स्वतः इकडचे गाऊन घेऊन जाते आणि वापरते. आमच्या घरात भरपूर जण यांच्याकडचे गाऊन वापरतात सुद्धा. सो त्यामुळे तुम्ही जर इथे दादरमध्ये असाल तर ह्या दुकानात येऊन गाऊन खरेदी करू शकतात नक्कीच. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर ड्रेस व्हरायटी इथे. तुम्हाला मगाशी 2 बटनचा गाऊन दिसला, आता हा 3 बटनचा गाऊन.
हो, ह्याच्यात 3 बटनचे पण आहे.
मॅटर्निटी गाऊन वगैरे आहेत का तुमच्याकडे सध्या?
नाही, मॅट मिठीचं नाही, अल्फाईनमध्ये आहे, बाटिक कापडमध्ये आहे. हां हां, बाटिकमध्ये पण आहे चांगलं चांगलं.
बाटिकमध्ये हे आहेत का? हा कितीला?
हा 300चा आहे, चांगला क्वालिटी, कापड जाडवाला आहे.
300चा आहे का हा?
हां, 300. बाकी याच्यामध्ये 250वाले पण आहे, पण त्यांची क्वालिटी थोडे चांगले नाही होते.
बघू शकतो, चांगली नसते बाटिक आणि मस्तच असतो पीस, बिलकुल गरम नाही होत.
हां, याच्यामध्ये 2-3 पॅटर्न आहे. एक बी गळा येणार, 2 बटन आहे, 3 बटन आहे, असं आहे, वेगळे वेगळे पॅटर्न आहे.
मस्त, खूप छान आहे आणि कपडा खरंच खूप छान आहे. ह्याचा पण कलर नाही ना जात,
नाही, कलर नाही जातो, पण थोडे बाटिक आहे ना, एक बार धुतून थोडे निकडतो, बाकी नंतर नाही जाणार.
नंतर कधी नाही जात. सो पहिल्या वॉशमध्ये तुम्हाला थोडं मिठाच्या पाण्यात टाकलं तर ते पण नाही होत, पण जर तुम्हाला ते नसेल जमत तर तुमच्या पहिल्या वॉशमध्ये थोडा कलर जाऊ शकतो बाटिकमध्ये, बाटिक कपड्यामध्ये.
हां हां हां,
जर तुम्हाला तेही नको असेल तर तुम्ही 5 मिनिटासाठी मिठाच्या पाण्यात बुडवून नंतर तो धुतला ना तर कलर पण नाही जात.
नाही जातो, बरोबर.
तर ही हॅक आहे एक खूप छान. आणि आपण याच्यामध्ये बाटिकमध्ये आपण व्हरायटी बघू शकतो, किती सारे व्हरायटी आहेत बघा.
खूप छान छान व्हरायटी आहे आणि तुम्हाला कलर ऑप्शन्स खूप.
त्याच्यामध्ये वर्कवाले पण आहे, 350च आहे.
हे 350चे आहेत का?
हो, त्याच्यात पण कलर आहे भरपूर.
ओके. बाटिकमध्ये तुम्हाला असं वर्क केलेलं हवं असेल तर ते 350चं. तर तुम्हाला इथे पण बाटिकच्या ह्याच्यामध्ये पण इथे ना तुम्हाला असं खिसा मिळणार आहे. आणि याचबरोबर आता आपण थोडं अजून काय तुमच्याकडे कलेक्शन आहे ते बघूयात. अजून काही नाईट गाऊन ड्रेसमध्ये आहे कलेक्शन ते
अजून जयपुरीमध्ये पाहिजे, जयपुरी पण चांगले चांगले कलर आहे.
हे काय आहे?
जयपुरी आहे, जयपुरीमध्ये आहे. हा 400, हा night gown.
Night gown. Oh nice. आणि तुमच्याकडे स्लीवलेस मध्ये वगैरे आहेत?
हा स्लीवलेस आता नाही आहे, पण ठेवतो मी, पण आता नाही आहे.
ओके. आणि हा पण जयपुरीमध्ये पण कपडा खूप मस्त आहे. याची काय म्हणालात प्राइस?
400, 400.
400 रुपये. वा
त्याच्यामध्ये 3 डिझाईन आहे, कलर पण आहे चांगले चांगले, 5 कलर आहे.
वा, क्या बात आहे. सो तुम्हाला असे भरपूर सारे कलर मिळणार आहेत जयपुरी कॉटनमध्ये.
ग्रे आहे, ग्रीन आहे, गोल्ड, रस्ट.
कपडा पण मस्त जाडसर कपडा आहे. फॅब्रिक खूपच मस्त आहे, आपण बघू शकतो फॅब्रिक किती छान आहे.
त्याच्यामध्ये साईड पॉकेट पण आहे, इंटरलॉक पण आहे, आतमध्ये इंटरलॉक पण आहे.
साईड पॉकेट पण आहे. आणि याचबरोबर 400 रुपयाला आहे ना हा?
हो, नाही, एकदम रिजनेबल.
कमी होणार काही? Final fix price.
हां, तुमच्या चॅनलमध्ये माझा व्हिडिओ जातो म्हणून तुम्हाला एकदम कमीच कमी रेट सांगतो. होलसेलच्या रेट, हा रेटमध्ये माझ्या सगळे विकलेल्यासाठी घेऊन जाते, तेच रेट मी सिंगल पीस देणार.
क्या बात आहे, क्या बात आहे. सो तुम्हाला माहिती आहे का मंडळी, इकडचं कलेक्शन तर गाऊनसाठी प्रसिद्ध आहेच. यांच्याकडची खासियत आहे ना रेडीमेड ड्रेसची आहे, जी तुम्हाला बाहेर एवढ्या स्वस्त दरात कुठेच मिळणार नाही अख्ख्या दादरमध्ये. रेडीमेड ड्रेस यांच्याकडे फक्त आणि फक्त कितीला मिळतात?
रेडीमेड 650 स्टार्ट आहे.
स्टार्टिंग 650 रुपयाला तुम्हाला कुर्ता, पायजमा आणि चुडीदार हे कलेक्शन मिळणार, 3 पीसचं कलेक्शन मिळणार आहे.
हो, हां, 3 पीस
याचबरोबर यांच्याकडे त्यामध्ये अनारकलीचे पण खूप छान ऑप्शन आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला कॉर्डसेट खूप सुंदर मिळतात. आणि यांच्याकडचे फॅब्रिकची गॅरंटी असते, फॅब्रिक खूप छान असतं, वर्षानुवर्ष टिकणारे कपडे असतात. जे तुम्ही बाहेर महागड्या दुकानात कपडे घेतात तेच तुम्हाला इथे होलसेल दरात कपडे मिळतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला खूपच फायदेशीर ठरणार आहे. तर आता आपण यांच्याकडचं रेडीमेड ड्रेसचं कलेक्शन बघूयात, किती सुंदर आहे हे. तुम्हाला अनारकलीमध्ये तुम्हाला हा मिळणार आहे ड्रेस. साईज खूप छान छान मिळतात. आता हा XXXL size आहे, मीडियम साईज पासून ते तुम्हाला हा
स्टार्ट आहे, मीडियम टू XXXL आहे.
बघू शकतो. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, असा बघा तुम्ही म्हणजे कळेल. हा अनारकली आहे आणि इथून छान फिटिंग केल्यानंतर तुम्हाला तो छान दिसेल. XXXL आहे, माझ्या अंगावर प्रॉपर बसत नाहीये पण मी तुम्हाला दाखवते. साईज ही XXXL आहे, तुम्हाला साईज पण सगळा मिळणार आहे तिथे. आणि मुळात जयपुरी कॉटन असल्यामुळे मस्त तुम्हाला ऑल सीझनसाठी छान आहे हा ड्रेस. याच्यामध्ये कलर भरपूर, कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. हे बघा आता, हा हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत अनारकलीमध्ये. हे बघा, हे सगळे कलर ऑप्शन आहेत. जशी प्रिंट तुम्हाला या फोटोवर दिसते सेम तसेच्या तसे तुम्हाला इथे मिळणार आहेत. सो याचबरोबर तुम्हाला अजून दुसरं म्हणजे असे रेडीमेड ड्रेसेस सुद्धा मिळतात, हे पण बघूया आपण.
हा 750चा, 750.
750. आणि मगाशी जो अनारकली दाखवला तो कितीला होता?
900.
900. वा, बघू शकतो प्रॉपर कॉटन आहे.
त्याच्यामध्ये आतमध्ये अस्तर पण आहे, अस्तर सोबत.
हो, आणि मुळात हे सगळे कपडे ना धुतल्यावर छान असे अजून सॉफ्ट होतात. कॉटनचे ड्रेस. ह्याच्या ओढणी दाखवते तुम्हाला मी. इकडची ओढणी पण मस्त मोठीच्या मोठी आहे.
मोठे साईजचे ओढणी.
वा, ओढणी बघूयात. कपडा छानच आहे, खूप सुंदर कपडा आहे. आणि केवढी मोठी ओढणी आपण बघू शकतो. जे आपण बाहेर कपडे घेतो ना आणि जे स्वस्त असतात त्यांच्या ओढण्या खूप अशा बारीक असतात आणि खूप छोट्या पण असतात. पण इकडच्या ड्रेसवर तुम्हाला छान अशी ओढणी मिळते. हे सगळे कपडे आपल्याला बाहेर खूप महाग मिळतात ना,
हा सेम पीस ना 1250 1300 कमी नसेल वगैरे.
कमी नसणार, बरोबर. हे खरं आहे, म्हणजे मी स्वतः बघते बाहेर असते तेव्हा. पण तुम्हाला सांगते मी इकडे खरंच खूप स्वस्त रेंजमध्ये.
याच्यामध्ये कलर पण आहे, तुमच्या व्ह्युअर्स दाखवा
हे बघा कलर ऑप्शन्स किती आहेत, सगळे कलर ऑप्शन आहेत ह्याच्यात.
Colour option.
मला हा खूप आवडलाय कलर, बघू शकतो तो किती सुंदर आहे, काहीतरी वेगळा कलर आहे. हा हा हा, मला खूप आवडलाय हा कलर. बघा ना किती छान कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याची ओढणी काय अशी आहे का? हे बघा अशी ओढणी तुम्हाला मिळणार आहे. माझ्यासाठी हा साईडला काढून ठेवते मी, कारण मला खरंच खूप आवडलाय हा कलर. मला खरं सांगते म्हणजे मी इकडनं भरपूर कपडे घेते आणि मला खरंच आवडतात. एकतर स्वस्त मस्त रेंजमध्ये असतात इकडचे कपडे आणि सगळेच कपडे ना छान टिकतात, हे यांचं वैशिष्ट्य आहे. कलरची गॅरंटी, इकडनं कलर जात नाही ह्या कपड्याच्या. हे बघा आपण बघू शकतो किती सुंदर सुंदर फ्रेश फ्रेश कलर आहेत. वा क्या बात आहे. आणि अजून ह्यांच्याकडे कॉर्डसेट सुद्धा खूप सुंदर असतात. तो कॉर्डसेट्स बघूया आपण.
Coat set.
हे कितीला आहेत कॉर्डसेट्स?
Coat set याच्यामध्ये कसं 3 रेंज आहे. हा 750 वाला आहे.
हा, आणि हा तुम्ही नुसतं वन पीस म्हणून सुद्धा वापरू शकता. इथे बेल्ट देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कधी असं वाटलं जर वन पीस म्हणून घालायचं आहे तर तुम्ही असा वन पीस म्हणून सुद्धा घालू शकता.
हां,
हा बघा, आणि बेल्ट लावला तर तुमचं वन पीस म्हणून वाटेल. जेव्हा त्याच्यावर तुम्ही पॅन्ट घालता तर तो कॉर्डसेट म्हणून सुद्धा होतो.
प्लाझो टाईपमध्ये आहे.
हा बघा, हा हो त्याची प्लाझो ही बघा असं.
हा प्लाझो आहे, प्लाझो.
तर तुम्हाला हा 2 सेटचा ड्रेस कितीला मिळतो?
हा 750चा आहे. त्याच्यामध्ये कमीवाले पण आहे.
750ला,
हा 550 वाला आहे.
550चा. आणि हा बाजूचा 650.
हां, 650. हां,
सो स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. बाकी तुम्हाला ह्या दुकानात सगळं काही मिळतं. इवन इकडचं अजून एक खासियत म्हणजे ड्रेस मटेरियल. सो आपण बघू शकतो ड्रेस मटेरियलची किती सुंदर सुंदर व्हरायटी आहे. हा बघा किती सुंदर ड्रेस मटेरियल आहे इथे. तुम्हाला नुसतं ड्रेस मटेरियल हवे असेल ना तर ते सुद्धा मिळतं.
खूप छान आहे, ह्याचा कपडा पण मस्त आहे. ड्रेस मटेरियल कितीला आहे?
हा 550चा आहे. याच्यामध्ये 50 डिझाईन आहे, कलर पण आहे.
50. हो ना, वा. सो हे बघा आपण किती छान छान कलर्स आहेत.
50 डिझाईन आहे, कलर पण चांगले चांगले आहे. मागे लावले आहे सगळे मटेरियलच आहे.
आणि हा कितीला आहे?
हा 550.
किती सुंदर ड्रेस मटेरियल. ह्याच्यामध्ये ब्लॅक आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे, पण ह्याच्यामध्ये अजून भरपूर सारे कलर आहेत. मला हा पॅटर्न खरंच खूप आवडतो. त्यातला हिरवा आणि लाल रंग खूप सुंदर दिसतो. जो ग्रीन आणि मरून असतो तो खूप सुंदर वाटतो. आता खूप सुंदर सुंदर पॅटर्न तर आहे त्यांच्याकडे. एक वन पीस पण आपण पॅटर्न बघूया. हा कितीला आहे? हा देण्या घेण्यासाठी पण.
हा 750चा आहे. याच्यामध्ये 2-3 रेंज आहे. 550ची स्टार्ट आहे वन पीसमध्ये.
ओके.
हा 750 वाले आहे. बाकी हँगरमध्ये लावले आहे 550 वाला आहे, 650 वाला आहे.
तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला यायचंय प्रिन्स कलेक्शन या दुकानात, जे दादरला आहे. दादर हिंदमाता मार्केटमध्ये तुम्हाला इथे यायचंय, दादर ईस्टला. तर खूप सुंदर स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्ही हे सगळं कलेक्शन खरेदी करू शकतात. रक्षाबंधन येते आणि रक्षाबंधन म्हटलं की त्यांच्या भावांना त्यांच्या बहिणींसाठी लागणार हे एक छान गिफ्ट म्हणून तुम्ही हे देऊ शकतात. स्वस्त मस्त खिशाला परवडणारं आणि मुलींना आवडणारं हे गिफ्ट असेल. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बहिणींची रक्षाबंधन खास खास करू शकता एकदम. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुळात दुसरे कोणते विषय तुमच्या डोक्यात असतील, तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडत असतील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या विषयांवर व्हिडिओ कुठचे बघायला आवडतील, काय स्वस्त मस्त खरेदीमध्ये मी व्हिडिओ करू शकते, हे सगळे सजेशन तुम्ही आता मला सुचवू शकता आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही मला हे विषय सुचवू शकता. त्याचबरोबर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.